ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 24 सप्टेंबर 2024, मंगळवार, भाद्रपद मास कृष्ण पक्ष सप्तमी, मृग नक्षत्र, व्यतिपात योग आणि भवकर्ण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज संततीच्या शिक्षणाबद्दल किंवा त्यांच्या आरोग्याबद्दल थोडंसं आपल्याला चिंता सतावू शकते, परंतु चिंता न करता त्यांच्यासाठी वेळ कसा देता येईल याकडे लक्ष द्या. वृषभ राशी, एखाद्या कामात जर आपल्याला यश मिळत नसेल तर थोडासा संयम बाळगा. अति ईर्ष्या, चिंता करू नका. कालांतराने कामे पूर्ण होतील, परंतु दगदग वाढवून घेऊ नका. मिथुन राशी, वाढत्या दगदगीमुळे कदाचित आज आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे अस्वस्थ सुद्धा वाटू शकते. विश्रांती घेण्याची गरज भासेल. कर्क राशी, मित्रमंडळीबरोबर आज आपल्याला मनाप्रमाणे वेळ घालवता येईल, काही हितगुज करता येईल, त्यामुळे आत्मिक समाधान लाभेल. सिंह राशी, नोकरीत वरिष्ठांची मर्जी सांभाळण्याचा प्रयत्न करा. आपल्या चुकीच्या गोष्टीमुळे आपल्याला आज मानहानी होऊ शकते, बोल ऐकावे लागू शकतात, त्यामुळे मेहनत वाढवा, कामाकडे लक्ष द्या. कन्या राशी, नवीन वास्तू घेण्याचा जर आपला विचार असेल किंवा वास्तू संबंधित एखादे जुने व्यवहार किंवा प्रश्न असतील ते आज मिटतील. तूळ राशी, मनाप्रमाणे आज आपल्याला वस्तू खरेदी करता येईल, मनातील इच्छा पूर्ण होईल. वृश्चिक राशी, एखाद्यावर आरोप करताना पूर्ण अभ्यास करून करा. एखाद्याचे ऐकून चुकीचे कान मंत्र ऐकून जर एखादी चुकीची गोष्ट करायला जात असाल तर त्यात आपलेच नुकसान होऊ शकते. अभ्यासपूर्वक कामे करा. धनुराशी, धार्मिक कार्यात आपण आज भाग घ्याल. एखाद्या धार्मिक कार्य आपल्या हातून घडेल, त्याचा आपल्याला आनंद वाटेल. मकर राशी, आधी जे काम आपण करण्यात टाळत होता तेच काम कदाचित आपल्याला पुन्हा करावे लागू शकताय, असे ती कामं आपल्याला स्वीकारावे लागू शकते. कुंभ राशी, आज जोडीदाराच्या आरोग्याबद्दल आपल्याला काळजी वाटेल. जोडीदारासाठी वेळ व धन खर्च करावा लागेल. मीन राशी, आपण जर शिक्षण क्षेत्रात कामाला असाल तर कदाचित आज वरिष्ठांची मर्जी सांभाळणे आपल्याला खूप गरजेचं आहे. एखाद्या चुकीच्या गोष्टीमुळे वरिष्ठांचे बोल ऐकावे लागू शकतात. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी, हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.